राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी, PM किसान, ladki bahin yojana, पीक विमा, कर्जमाफी अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कर्जमाफी विसरा, आता थेट बँकेच्या नोटिसा येणार. बँकेने तातडीने शेतकऱ्यांना नोटिसा देणे थांबवावेत, अन्यथा उद्धव सेनेकडून जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा उद्धव सेनेने दिला. नुकसान भरपाई वाटपांकरिता खरीप हंगाम 2023-24 साठी 114.55 कोटी आणि रब्बी हंगाम सन 2023-24 साठी 75.70 कोटी असे एकूण मिळून 190.25 कोटी इतक्या रकमेकरिता शासनाने मान्यता दिली आणि शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येत्या 2 दिवसात किंवा आज नुकसान भरपाई खात्यात जमा होईल. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. ladki bahin योजनेअंतर्गत मोठा निर्णय, दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी अवघे 500 रुपये या महिलांना मिळणार आहेत. म्हणजेच की केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये आणि राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये असे एकूण 12,000 रुपये दरवर्षी शेतकरी लाभार्थ्यास मिळतात. आता या पार्श्वभूमीवर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला लाभार्थी शेतकरी सन्मान निधी योजनेचाही लाभ घेतात त्यांना आता दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी अवघे 500 रुपये मिळणार आहेत. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सरकार आहे द्यायला, पदर नाही घ्यायला. 27 कोटी होणार लॉस, म्हणजेच की 27 कोटी रुपये वाटपांअभावी अद्यापही पडून आहेत. वारंवार सूचना देऊनही करण्यात आले दुर्लक्ष. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. सदरील नुकसानीपोटी राज्य शासनाने अनुदान मंजूर केले असून eKYC केल्यानंतरच हा पैसा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, eKYC करून घ्या, तात्काळ तुमच्या खात्यात अनुदान जमा होईल. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आजपासून नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता खात्यात जमा होणार. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता येणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून 2000 रुपये जमा होणार आहेत. आता उरले केवळ 3 दिवस शिल्लक. पुढील महिन्यात राशन हवे असेल तर eKYC करा. अनेक वेळा आवाहन करून देखील याकडे लाभार्थ्यांनी दुर्लक्ष केले आहे. आता त्यांना पुढील महिन्याचे धान्य मिळणार नाही. तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला पुढील महिन्याचे धान्य मिळणार नाही. घाटनांद्रा परिसरात उन्हाळी ज्वारी बाजरीचे पीक बहरले. सिल्लोड तालुक्यात गतवर्षीपेक्षा 5% पेरा वाढला होता. अपडेट छत्रपती संभाजीनगर येथील. तोडणी सुरू होताच केळीचे दर गडगडले. जानेवारीत 2000 रुपये तर मार्चमध्ये 1300 रुपये क्विंटलने केळी जात आहे.
हळद काढणीला वेग, मजूर मिळेनात, बळीराजांचे होत आहेत हाल. सध्या हळद काढणीची लगबग सुरू असून किमान 15,000 रुपये प्रति एकरपेक्षा अधिक मजुरी लागत आहे. जिवंत सातबारा मोहिमेचा शेतकऱ्यांना कसा मिळणार लाभ याची संपूर्ण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार. महसूल प्रशासनाची योजना आहे, गावागावात केले जाणार आहे जनजागृती. फरदडच्या नादामध्ये पांढरे सोने शेतातच लटकले. यंदाही शेतकऱ्यांच्या कपाशी पिकांकडे राहणार कल. 2 वर्षांपासून सोयाबीनचे दर घसरल्याचा परिणाम. अवैध गर्भलिंग निदान केंद्र माहिती द्या आणि 1 लाख रुपये मिळवा. टोल फ्री क्रमांकावर नागरिकांना देता येणार आहे अवैध गर्भपात केंद्राची माहिती. राज्य शासनाच्या वतीने हा टोल फ्री क्रमांक दिला आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे 335 कोटी रुपये आले आहेत. राज्यांच्या हिस्स्यांची रक्कम वर्ग अग्रिम मिळण्याचा अडथळा आता दूर झाला. 31 मार्चपर्यंत येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर अग्रिमची रक्कम जमा होईल. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. ladki bahin योजनेवरून काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड या आज लोकसभेत आक्रमक झाल्या होत्या. अनुसूचित जाती जमातीच्या उपाययोजनांसाठीचा जो निधी आहे तो तात्काळ थांबवा अशी मागणी वर्षा गायकवाड यांनी लोकसभेत केली आणि या निधीचा सर्व वापर ladki bahin योजनेसाठी केला जात आहे. शिक्षण, आरोग्य, पोषण, महिला कल्याण आणि आर्थिक विकासासाठीच हा निधी वापरायला हवा असे त्यांचे मत आहे. पण या सर्व निधीचा वापर ladki bahin योजनेसाठी केला जात आहे असा खासदार गायकवाड यांचे म्हणणे आहे. 48,000 लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण, 21,000 लाभार्थ्यांची EKYCचे आवाहन, म्हणजेच की 21,000 लाभार्थ्यांनी EKYC अद्यापही केली नाही, त्यांची बाकी आहे. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथील अपडेट. 2 दिवसात कशी होणार 2.66 लाख शेतकऱ्यांची नोंदणी? ॲग्रीस्टेकसाठी 30 सप्टेंबर हेडलाईन शेवटची देण्यात आली. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक. शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या लाभामध्ये अडथळा येतो, म्हणजेच की फार्मर ID नसल्यास PM किसान योजनेच्या 21वा हप्ता मिळवण्यास तुम्हाला अडचण येणार आहे. याशिवाय नैसर्गिक आपत्तीचा म्हणजेच की शासनाचा निधी मदत मिळवण्यास देखील अडचण येणार. त्यासोबतच शेतकरी नोंदणीसाठी आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल क्रमांक 712 असल्यास आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकतात. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्ती वेतन, कामगार मंत्र्यांनी केली महत्त्वाची घोषणा. 10 वर्षांपासून या मागणीसाठी सुरू होता पाठपुरावा. राज्यातील 60 वर्षांवरील वृद्ध बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन सुरू होणार.
राज्यात काही ठिकाणी मेघना गर्जनासह जोरदार पाऊस होणार. IMDने राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजाच्या कडकडासह हलक्या ते मध्यम पाऊस आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता असल्याने पिवळा इशारा पुढील 5 दिवसांसाठी जारी केला आहे. इतर ठिकाणी हलक्या पावसासह वादळ येऊ शकते. IMDने शेतकऱ्यांना अलर्ट केले. आंबा बागायतदार धास्तावले. पावसामुळे आंबा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती. कर्नाटकच्या समुद्रात येणाऱ्या चक्रीवादळामुळे कोकण किनारपट्टीवर 29 व 30 मार्च या कालावधीत विजाच्या कडकडासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाच्या शक्यतेने आंबा बागायतदार धास्तावले आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना थकीत अनुदान त्वरित देण्याची मागणी. फलटणमध्ये रयत क्रांती संघटनेचे प्रशासनाला निवेदन. संपूर्ण राज्यामध्ये दुधाचे दर घसरले आहेत. दुधाला प्रत्येक लिटर 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, अशा जाहिराती राज्य दुग्ध विकास मंत्री तसेच शासनाने जाहीर करून सर्वांचे लक्ष वेधले होते. मात्र निवडणुका झाल्या तरीही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी संतप्त झाले आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत अनुदान 339 कोटी रुपये राज्य शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावेत, अशा मागणीचे निवेदन रयत क्रांती संघटनेच्या वतीने तहसीलदार अभिजित जाधव यांना देण्यात आले आहे. तब्बल 19,000 राशन कार्ड धारकांचे मोफत धान्य बंद होण्याची शक्यता. अनेकांचे राशन कार्ड आधारशी लिंक करणे बाकी. मुदत 31 मार्चपर्यंतच. बुलढाणा जिल्ह्यातील भुसावळ येथील अपडेट आहे. वातावरणाच्या बदलामुळे बालकांना होतोय सर्दी व खोकल्यांचा त्रास. विषाणूजन्य संसर्गामुळे होतोय त्रास. बालकांची काळजी घेण्याची बालरोग तज्ज्ञांचा सल्ला. करपा रोगाने मक्का सुकला. आता रब्बीतही धान्यांचे उत्पादन घटणार. ज्वारीवरही मावा आणि चिक्क्यांचा प्रादुर्भाव. शेतकरी पुन्हा संकटात. कापसानंतर इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. तुरीची गती संत गतीने. हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. रब्बी हंगाम संपला. शेतकऱ्यांकडून हरभऱ्यांची बाजार समित्यांमध्ये विक्री. तुरीला 7,550 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला आहे. सध्या तुरीला बाजारामध्ये 6,850 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. शेतकऱ्यांचा गुढीपाडवा होणार गोड. पीक विम्याचे 190.25 कोटींची भरपाई मिळणार. जिल्ह्यातील 1,83,000 शेतकऱ्यांना लाभ मिळणार. खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अपडेट बुलढाणा जिल्ह्यातील. कारागिराची मजुरी वाढली. घरकुलांचे बांधकाम करताना लाभार्थी अडचणीत. घरकुल निर्मितीचा प्रश्न गंभीर. बांधकामाला मिळतात फक्त 1.5 लाख. लाभार्थी आर्थिक संकटात. वाशिम जिल्ह्यातील 15,000 घरकुलांना मंजुरी मिळाली आणि पहिला हप्ता 15,000 रुपये त्या 15,000 घरकुलांच्या मालकांच्या खात्यात जमा झाले.
बेदाण्याला प्रति किलो 701 रुपयांचा उच्चांकी दर. पंढरपूर बाजार समितीमध्ये तेजी, सरासरी दर 250 रुपयांवर. डाळिंब पीक विमा नुकसान भरपाई रक्कम 75,000 रुपये व तक्रारीचा खर्च रुपये 10,000 अशी एकंदरीत रक्कम 85,000 रुपये सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा वाळकी यांनी द्यावीत, असा महत्त्वपूर्ण निर्णय अहिल्यानगर येथील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या अध्यक्ष श्रीमती प्रज्ञा देवेंद्र हेद्रे, सदस्य श्रीमती चारू विनोद डोंगरे व दुसऱ्या सदस्य म्हणजेच की श्रीमती संध्या श्रीपती कसबे यांनी नुकताच दिला. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा भरपाई राज्य सरकारने हप्ता न दिल्यामुळे रखडली होती. राज्य सरकारने आता विमा कंपन्यांना आपला विमा हप्ता दिला, त्यामुळे खरीपातील विमा भरपाईचे 2308 कोटी रुपये मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात मंगळवारीपर्यंत ही रक्कम जमा होईल, असे कृषी मंत्री यांनी माहिती दिली. त्यासोबतच जिल्ह्यांच्या याद्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील याद्या पाहिजे असतील तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. 31 मार्च पूर्वी मिळणार का बोनसचा लाभ? म्हणजेच की 1,65,000 धान उत्पादकांची वाढली अपेक्षा, 20,000 रुपये हेक्टरी मदतीची आस शेतकऱ्यांना लागली आहे. ही मदत मार्च एंडिंग पूर्वी मिळाल्यास कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकते. परिणामी शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार.